Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे पीक विमा योजनेवर नाराजी. मूर्तिजापूर तालुक्यात पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेकडो शेतकऱ्यांनी पीक विमा भरूनही अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. शासनाच्या एका रुपयात पीक विमा योजनेचा मोठा गाजावाजा करण्यात आला होता. मात्र पंचनामे होऊनही शेतकऱ्यांना मोबदला मिळत नसल्याने ही योजना केवळ मृगजळ ठरत असल्याची भावना व्यक्त होत आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्याने उत्पन्न अत्यल्प राहिले असून खर्चही वसूल झालेला नाही. शेतकऱ्यांमध्ये विमा कंपन्यांविरोधात तीव्र असंतोष असून रब्बी हंगामासाठी पीक विमा काढावा का, असा सवाल उपस्थित होत आहे. शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी न झाल्याचा आरोप होत असून पीक विमा कंपन्या नुकसान भरपाई देण्यात अपयशी ठरल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आज रोजीपर्यंत आम्हा शेतकऱ्यांना मिळाला नाही. माननीय आमदार साहेब यांनी कलेक्टरच्या दालनात बैठक घेऊन सर्व शेतकऱ्यांना दहा दिवसात पै दहा ते पंधरा दिवसात पैसे देण्याचे सांगितले होते. तरी कृषी विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात पीक विमा कंपनीवर कारवाई करण्यात आली नाही. आज आम्ही पीक विमा कंपनीकडे न्याय मागण्यासाठी कृषी विभागाकडे आलो असता कृषी विभाग साहेबांनी आतापर्यंतही कंप कंपनीला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करून कळवलं नाही. आणि खरीप हंगाम नवीन दोन हजार चोवीस संपत आला आहे, खरीप तेवीसचेच पैसे मिळाले नाही, म्हणजे कृषी विभाग काय करत आहे हे आमच्या लक्षात येत नाही आहे. आणि शेतकऱ्याला न्याय कोण देईन हा विचार पडलेला आहे. माननीय आमदार महोदय आणि कलेक्टराचे आदेशाचं कुठेही पालन होताना दिसत नाही आहे.
या संदर्भात आपण कंप्लेंट केल्या आहेत का, तक्रारी केल्या आहेत?
हो का कंप्लेंट केली आहे, वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आमदार महोदय यांनी बैठकी लावली कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर महोदयासमोर दोन तीन आमदार होते, भारसाकळे साहेब होते, मिटकरी साहेब आणि हरीशभाऊ पिंपळे. माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी बैठक घेऊन स्ट्रिक्ट सांगितलं, जर तुम्ही दहा पंधरा पैसे दिले नाही तर तुमच्यावर एफ आय आर नोंदवण्यात येईल, फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. तरी कंपनीला कोणत्याही प्रकारचा हे पळत नाही आहे. तर शासनासम शासन हतबल झालेलं दिसत आहे पीक विमा कंपनी पुढे आणि शेतकऱ्याची लूट करत आहे पीक विमा कंपनी अक्षरशः.
प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtizapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.